Ichalkaranji महानगरपालिका घरगुती गणपतीचे विसर्जनसाठी महानगरपालिकेची यांत्रिक बोट तीन, फायर फायटर एक, ॲम्ब्युलन्स एक, सहाशे अधिकारी व कर्मचारी, यांत्रिक बोटीवरील जवान बारा, पोलीस बॉईज असोसिएशन जवान पंचवीस, S R P F rescue force पंधरा, वीर रेस्क्यू फोर्स दहा. Ichalkaranji महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांनी बोटीतून पाहणी केली. उपायुक्त यांनीही भेट दिली. पोलीस प्रशासन, विशेषतः पोलीस अधिकारी, पोलीस होमगार्ड यांचे सहकार्य लाभले. माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ महाराष्ट्र राज्य महिला राज्य अध्यक्षा मार्था भोसले व माजी नगरसेवक किसन शिंदे, माजी नगरसेवक भाऊसो आवळे सर व सामाजिक कार्यकर्ते यांनी गणेश विसर्जन करण्यासाठी या सर्वांचे सहकार्य लाभले. तसेच विशेष सहकार्य महानगरपालिकेचे आपत्कालीन व्यवस्थापन अधिकारी संजय कांबळे यांनी व त्यांच्या टीमने बोटीच्या साहाय्याने पाण्यामध्ये जाऊन मूर्तीचे विसर्जन केले. रात्री उशिरापर्यंत मूर्तीचे विसर्जन करण्यात आले.